जिल्ह्यात पावसाच्या हजेरीनंतर शेतकऱ्यांनी मिरची लागवडीला सुरुवात केली आहे मागील आर्थिक वर्षात मिरचीची विक्रमी आवक बाजार समितीत झाली होती विक्रमी आवक झाल्यामुळे मिरचीला चांगला भाव बाजार समितीत मिळाला होता त्यामुळे यंदा देखील जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मिरचीची लागवड होताना दिसत आहे नंदुरबार जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आहे परंतु पाहिजे तसा पाऊस अजूनपर्यंत पडला नाही परंतु बागायतदार शेतकऱ्यांनी पहिलेपासूनच पिका लावण्यास सुरुवात केली आहे यावर्षी नंदुरबार तालुक्यात मिरची मोठ्या प्रमाणात लागवड शेतकरी करीत आहेत मागील वर्षी मिरचीला चांगला भाव मिळाल्याने शेतकऱ्यांची मिरचीकडे लक्ष केंद्रित केले आहे नंदुरबार तालुक्यातील कोदा येथील शेतकरी विकास पाटील यांनी आपल्या साडेचार एकर क्षेत्रात गौरी या वानाची मिरची लावली आहे गेल्या दोन वर्षापासून विकास पाटील हे मिरची लागवड करीत आहेत मिरचीचे उत्पन्न चांगल्या प्रकारे निघावे आणि कमी पाण्याचा वापर होऊन रोप चांगल्या प्रकारे जगतील यासाठी विकास पाटील यांनी संपूर्ण क्षेत्रात मनसिंग टाकून अर्थात प्लास्टिकचे आच्छादन करून मिरची लागवड केली आहे यामुळे अनावश्यक तण उगत नाही व कमी पाण्यात चांगल्या प्रकारे पीक जगून उत्पन्न चांगले निघते मागील आर्थिक वर्षाप्रमाणे यावर्षीही मिरचीची बाजारात विक्रमी औक होऊन चांगला दर मिरचीला मिळेल अशी आशा शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे की मोरला पाणी कमी राहिलं तर आपल्याला पाहिजे टाकल्यावर चांगला पाहिजे अस मिरचीला आपण आपली मिरची आहे साडेचार एकर क्षेत्र एक एकरची आहात पोधाशी शिवा आणि मिरची दोन व्हरायटी आहेत एक गौरी आहेत एक शॉप पण परिस्थिती या पुढच्या परिस्थितीने यावर